राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. नांदेडमध्ये पूरग्रस्त शेतकरी आणि गावकरी आक्रमक. पालकमंत्री अतुल सावे यांचा ताफा अडवत शेतकऱ्यांनी केला रोष व्यक्त. पालकमंत्री अतुल सावे शेती पिकांची पाहणी न करताच वापस जात असल्याने शेतकरी आक्रमक. पालकमंत्री अतुल सावे यांचा ताफा गावकरी आणि शेतकऱ्यांनी अडवला. नांदेडच्या बिलोली तालुक्यातील हुनगुंदा गावातील प्रकार. शेती पिकाची पाहणी करा, गावकऱ्यांचा आग्रह.